खूप आवडतं ना दर शनिवारी भेटायला? मला पण आवडतं, कारण वेगवेगळ्या विषयांवरती मला थोडंसं वाटतंय की ब्लर करतोय मी कॅमेरा, थोडासा वाइंड अप करतो. हां, दर शनिवारी <clears throat> जेव्हा मी तुम्हाला भेटतो, माझ्यासाठी ही संध्याकाळची सातची वेळ खूप स्पेशल आहे, कारण एक स्पेशल विषय घेऊन आणि तोही प्रत्येकाच्या मनात असणारा विषय घेऊन मागचं एक वर्ष झालं मी दर शनिवारी एक लाईव्ह करत असतो एक वेगवेगळ्या विषयांवरती. आणि स्वतःच्या लाईफशी रिलेट करणारी गोष्ट जी तुमच्याही बाबतीत घडत असेल, तुमच्याही सोबत घडत असेल, ती म्हणजे तणाव, स्ट्रेस, टेन्शन प्रत्येकाच्या आयुष्यात आहे. तुमच्या आहे, माझ्या आहे, प्रत्येकाच्या आहे, बरोबर की नाही? How to handle कधी कधी नाही कळत, खरंच की खोटं, म्हणजे समजत नाही की तणाव येतो का बरं, कुठून येतो, कसा येतो, कशामुळे येतो, आल्यावरती हँडल कसं करावं, सुचत नाही नेमकं काय केलं पाहिजे. बऱ्याच वेळा असं होतं की जेव्हा कोणाशी आपण चर्चा करायला जातो, जेव्हा आपण टेन्शनमध्ये असतो आणि आपण कोणाशी डिस्कस करायला जातो की यार खूप टेन्शन आहे यार सध्या, म्हणजे मला सुचत नाही की काय करावं, तर समोरचा म्हणतो अरे नको टेन्शन घेऊ, मी आहे ना, असं कर तसं कर. तेव्हा आपली मनातली भावना असते की अरे कसं सांगू मी, मला माझ्या शब्दात ते सांगताच येत नाही तुला, आणि तू जे म्हणतोय ते त्याचं सोल्युशनच नाही आहे. तो म्हणतो अरे काही नाही काही नाही होऊन जाईल. मग असं वाटतं की यार समोरच्याला माझा प्रॉब्लेमच कळत नाही. किती लोकांचा असा प्रॉब्लेम होतो? हॅलो, ॲटलिस्ट मला थंब कराल म्हणजे माझ्या लक्षात येईल. किती लोकांना वाटतं की सेम प्रॉब्लेम होतो असं की आपल्या आपल्या मनात काय चाललंय, आपल्या आत काय चाललंय हे आपल्याला उघडपणे सांगताच येत नाही आजकाल. म्हणजे आत्ता जमाना इतका भयानक झाला आहे की सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये स्टेटसवरती सगळेजण I am in Goa, I am very happy, I am in hotel असं जे सगळं टाकतायत, त्या प्रॉब्लेममध्ये I am in a problem असं सांगायला स्कोपच राहिलं नाही. किती लोकांना वाटतं खरं हे असं जे मी सांगतोय ते बरोबर आहे. मग सगळेच जण जर आपल्या आनंदाचं मार्केटिंग करत असेल तर नक्की मी माझा प्रॉब्लेममध्ये जेव्हा मी असेल तेव्हा मी माझा प्रॉब्लेम शेअर कोणासोबत करायचा किंवा मी माझ्या प्रॉब्लेमवर सोल्युशन कसं काढायचं, हा खूप मोठा प्रॉब्लेम मार्केटमध्ये सुरू आहे. आता त्याला मार्केट असा शब्द का वापरतो, कारण आपण सगळेजण काय करतो, जेव्हा आपण प्रचंड युजली बरीच लोक एकटे कोपऱ्यात कुठंतरी बसतात आणि मग रील बघायला सुरुवात करतात आणि मग एक दीड दोन तास माणूस गुंग राहतो ते रील बघण्यामध्ये, कारण डोक्याला काही सुचत नसतं, एकदम हेवी ट्रॅफिक झालेली असते, इकडचं दुखतंय इकडचं दुखतंय, सगळं डोकं दुखत असतं, काहीच सुचत नसतं आणि मग तो वेळ काढायला जातो. आत्ता मी जरा चांगलं उदाहरण दिलं की आपण मोबाईल हातात घेतो, काही लोक मग <clears throat> घेतात, खरं आहे की नाही? प्रश्न सुटत नाही, पण प्रश्न जागेवरच राहतो. खरं की खोटं? जे टेन्शन आहे, जो प्रॉब्लेम आहे तो जागेवरच राहतो, तो काही सुटत नाही.
काय केलं पाहिजे मग अशा वेळी जेव्हा ना धड आपल्याला कोणाशी बोलता येत आहे, ना आपल्याला प्रॉब्लेम सांगता येतोय, ना आपल्याला सोल्युशन मिळतंय? कोणी सांगू शकेल मला कमेंटमध्ये की काय केलं पाहिजे जेव्हा असा प्रचंड तणाव असतो? तुमच्याकडे काही रेमेडी असेल तर तुम्ही पण शेअर करा. सो आपण इंटरॅक्टिव्ह चर्चा केली तर सगळ्यांना आपल्या जी चावडीला जी फॉलो करणारी जी सगळी बिझनेसमन्स आहेत, उद्योजकीय लोक आहेत, त्यांना सगळ्यांना याचा फायदा होऊ शकेल की तुम्ही जेव्हा तणावात असता तेव्हा तुम्ही काय रेमेडी वापरता की जेणेकरून तुम्ही तुमचं टेन्शन कमी करता. मी माझा एक संघर्ष, माझ्या आयुष्यात एक घडलेली घटना सांगणार आहे. त्या इंद्रायणी हॉटेलपर्यंत चालत जायचो, साधारणतः नगर छत्रपती संभाजीनगर रोडला साधारणतः एक दीड दोन किलोमीटरचा दीड किलोमीटरचा अंतर आहे. <clears throat> मी चालत जायचो कॉलेजमध्ये. नंतर काय झालं की ओघाओघाने नंतर ते कॉलेजमध्ये असताना ते चाललो, छान सगळं झालं. आता नाही चालणं होत तेवढं, राईट. आता कसं झालं, व्यवसाय झाला सुरू, सगळ्या गोष्टी आल्या, चांगली सुबत्ता आली, गाडी घोडी आली, रोज त्या रोडनी जातो, पण तिथपर्यंत आता चालणं होत नाही. आता तर अगदी माझ्याकडे वरती होम जिम पण आहे घरावरती आणि होम जिमवरती मी चालतोय सुद्धा, ठीक आहे, पण तिथपर्यंत नव्हतो चालत. कॉलेजला काही काम कामानिमित्त जात होतो, एक ॲल्युमिनी मीट होती, त्यावेळी आमचा जो माझा सारथी आहे सुयोग, त्याच्यासोबत सुयोग आणि मी दोघं जण बोलत होतो. तर सुयोगला मी म्हटलं की यार कॉलेजमध्ये असताना इथपर्यंत चालत होतो, पण आता नाही माझ्याकडून तेवढं चालणं होत, ठीक आहे. तर त्याला जेव्हा मी ते सांगितलं तेव्हा मलाही असं वाटलं की का नाही आपल्याकडून चालणं होत. तर लक्षात असं आलं की सध्या काय होतंय की व्यवसायामध्ये स्थिरता आली, नंतर व्यवसायामध्ये चढ उतार सुरू झाले आणि मग त्याच्यानंतर सोयी सुविधांमुळं पोटही निघालं आणि मग आता जे चालणं सुरू झालं ना, आता जे चालणं सुरू झालं ते फक्त हे पोट कमी करण्यासाठी किंवा आपण हेल्दी राहण्यासाठी सुरू झालं. त्याच्यामधून तो आनंद मिळत नव्हता, जो आनंद आपल्याला मिळवायचा असतो ना तो आनंद मिळत नव्हता. आता जे झालं ते प्रेशराईज सुरू झालं. आता होम जिमवरती ट्रेडमिल जरी आहे आणि कदाचित मी तेवढा अंतरही चालतोय, पण आनंद मिळत नव्हता, सॅटिस्फॅक्शन मिळत नव्हतं, कुठंतरी ते मिस करत होतो. एक दिवशी मी ठरवलं की आता काय करायचं की आता त्या इंद्रायणी हॉटेलपर्यंत चालत जायचंच, जे होईल ते होईल. आणि मग मी त्या दिवशी दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आवर्जून त्या इंद्रायणी हॉटेलपर्यंत चालत गेलो. तिथे पोहोचलो ना, माझ्याकडे आत्ता तो फोटो नाही आहे तुम्हाला शेअर करायला, मी काढला होता फोटो, माझ्या डोळ्यात पाणी आलं लिटरली. ते पाणी यासाठी होतं की जेव्हा माणूस, आत्ताही मला एकदम ते म्हणजे फील करतोय मी आत्ता पण तो क्षण, मागच्या आठवड्यातच मी तो ट्राय केला. तर जेव्हा तिथे मी पोहोचलो तेव्हा डोळ्यात पाणी येण्याचं कारण असं की जेव्हा मी पोहोचलो तेव्हा मला असं वाटलं की जो मी कॉलेजमध्ये होतो तोच मी आत्ता आहे. पण जेव्हा आपण तणावात असतो, जेव्हा आपण स्ट्रेसमध्ये असतो, तेव्हा तेवढं एक दीड किलोमीटर अंतर पार करायला पण खूप संघर्ष होतो. म्हणजे आपल्याला कळत असते की आपण जाऊ शकतो त्या ठिकाणी, पण आपण काय होतं विचारांमध्ये करू नंतर, जमेल नंतर, अशा याच्यातनं आपण एखादी गोष्ट होण्यासारखी असते त्या गोष्टीपासून पण दूर जातो. ज्या दिवशी मी तिथं पोहोचलो ना त्या दिवशी मला एक वेगळा कॉन्फिडन्स मिळाला की ओके, मी कालही करू शकत होतो, आजही करू शकतोय, भविष्यात पण करत राहील. त्या स्टोरीचं जे मी आत्ता तुम्हाला हे सगळी मॉरल सांगतोय त्यातून मला काय सापडलं माहिती आहे? प्रॉब्लेम्स असतात माझ्याही आयुष्यात आहेत, आत्ताही चालू आहेत, राईट, अडचणी आहेत, माझेही स्वप्न आहेत ती करायची पूर्ण होत नाही आहेत, व्हॉटेवर ज्या काही गोष्टी आहेत. पण अशा परिस्थितीमध्ये आपण बऱ्याच वेळा एक चूक करतो की आपण काय करतो की प्रॉब्लेम भोवती विचार करत बसतो. प्रॉब्लेम प्रॉब्लेम प्रॉब्लेम, आपण त्याला म्हणतो पी सी हँग होणे. मी माझ्या भाषेत काय म्हणतो त्याला, पी सी हँग होणे. किती लोकांचा पी सी हँग होतो असं? माझा बराच वेळा होतो बरं का पी सी हँग. तर तो पी सी हँग होणं म्हणजे काय की सुचत नाही की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, कशा पद्धतीने पुढं गेलं पाहिजे. व्यवसायात युजली जेव्हा लोक मला भेटायला येतात तेव्हा हा प्रश्न नेहमी विचारतात, सर कन्फ्युजन आहे, टेन्शन आहे, मागचे काही पास्टमधले एक्सपिरियन्सेस आहेत, आता नवीन व्यवसाय सुरू करायचा आहे, कसं केलं पाहिजे. यासाठी तर माझ्याकडे मेजरली लोक भेटायला येतात. माझंही कधी कधी ते होतं, पण त्यामुळे मी फील केलेलं असल्यामुळे मला ते सोल्युशन जास्त चांगल्या पद्धतीने देता येतं. मी काय ट्रिक वापरतो माहिती आहे? जेव्हा पी सी हँग होतो तेव्हा आपण मेजरली काय करत बसतो, विचार करत बसतो, विचार करत बसतो, विचार करत बसतो आणि उत्तर तर सापडत नाही. जेव्हा पी सी हँग होईल, जेव्हा हे जाम होईल, जेव्हा सुचणार नाही, राईट, जेव्हा सुचणार नाही तेव्हा काय करायचं माहिती आहे का? सगळ्यात पहिले ते हे हे जे डिव्हाइस आहे ना, हे मोबाईल नावाचं, याचं नेट बंद करायचं. बघा बरं का मी काय सांगतो, हो आत्ता तुम्ही मला यूट्यूबवरच बघताय तरी पण याचे दुष्परिणाम सांगतो. याचं नेट बंद करायचं आणि याला पहिले कुठेतरी लांब नेऊन ठेवायचं. उठायचं, ज्या जागी तुम्ही बसून विचार करत बसलेला असाल, उठायचं, हा फोन पहिले बाजूला ठेवायचा आणि पाच मिनटं डोळे मिटून शांत बसून राहायचं आणि फक्त आणि फक्त सोल्युशनवरती विचार काय करायला सुरुवात करायची. आता आता थांबायचं, ओके आता पी सी हँग झालाय का, ठीक आहे फाईन, मी सोल्युशन कसं काढू शकतो. सोल्युशन बेस्ड विचार करायला सुरुवात करा. विचार याचा करायचा की यार काय करू शकतो मी, या प्रॉब्लेमला कशा पद्धतीने सॉर्ट आउट करू शकतो. प्रॉब्लेमचा विचार करत बसले तर स्वतःला कट करायला सुरुवात करा, स्वतःला थांबवायला सुरुवात करा किंवा ती लोकेशन बदलायला सुरुवात करा. म्हणजे आपण उदाहरण पकडू की मी आता या लोकेशनला बसलोय आणि इथेच मी असं विचार करत बसलोय, काय करू काय करू, सध्या पैशांच्या अडचणी आहेत, सध्या काही माझे फायनान्शियल प्रॉब्लेम आहेत किंवा मला अजून घरातलं काही प्रॉब्लेम्स आहेत, रिलेशनशिपमध्ये प्रॉब्लेम, मी काय करू. Just change your location first. माझं प्रामाणिक म्हणणं आहे, लोकेशन चेंज करा. दुसरी गोष्ट, फोनला बंद करा. तिसरी गोष्ट, स्वतःला थांबवून स्वतःला रिस्टार्ट करायला सुरुवात करा की काय करू शकतो, so how to solve, how to solve, how to solve, solution काय असेल, सोल्युशन काय असेल, सोल्युशन काय असेल, सोल्युशन काय असेल, असं करायला सुरुवात करा. कदाचित फायदा होईल. कसा होतो ते मी सांगतो. एकदा जर मेंदूला सवय लागली की फक्त टेन्शनचा विचार करायचा, तर पुढे साधारणतः एक पाच सात मिनिटं लागतात आणि मग नंतर तो तुम्हाला कंटिन्यू करत चालतो. पण जर तुम्ही स्वतःला कट केलं तर त्यानंतर एक पाच ते सात दहा मिनिटाचा वेळ लागतो तुम्ही परत नॉर्मल व्हायला, आणि मग तुम्हाला ॲटोमॅटिकली तुमचाच मेंदू तुम्हाला उत्तर द्यायला लागतो. कुणाच्याही मदतीची आपल्याला गरज पडणार नाही जर तुम्ही तुमच्यावरती असाल तर. हे वाक्य किती लोकांना पटतंय? जर तुम्ही तुम्ही व्यवसायात प्रॉब्लेममध्ये असाल, मला चावडीला फॉलो करताय म्हणजे तुम्ही बिझनेसच्या अडचणीमध्ये असाल, right? But in that case माझं खूप प्रामाणिक म्हणणं आहे की जरी व्यवसायाच्या अडचणीमध्ये असाल, जरी तुम्ही स्टार्टअप करण्याच्या प्रॉब्लेममध्ये असाल, तरी don't take tension. असं नाही मी नुसतं म्हणणार, let's play with your tension. म्हणजे काय, आपल्या त्रासासोबत, आपल्या प्रॉब्लेमसोबत खेळायला सुरुवात करा की यार प्रॉब्लेम तर छोटा आहे, आपण खूप याला मोठं करून ठेवलं आहे. कारण कधी कधी काही काही लोकांची परिस्थिती एवढी गंभीर आहे की छोट्या छोट्या प्रॉब्लेमचं पण टेन्शन येतं. आता म्हणजे अगदी पाच मिनटं काही झालं तरी टेन्शन येतं त्यांना. त्यांना तर असं होतं की थोडं वातावरण खराब आहे की ते लोक निगेटिव्ह चर्चा करायला सुरुवात करतात. असं किती लोकांच्या बाबतीत घडतं की छोट्या छोट्या गोष्टींचं टेन्शन येतं अगदी, अरे यार कसं होणार यार, काय करू यार. ही काय होते, थोडीशी स्ट्रेस लेवल असते. थांबवा, जेव्हा जेव्हा असं विचारेल तेव्हा ए यार थांब थांब, मग रे थांबा थांबा, मी स्वतः बहुत बोलतो, सेल्फ टॉक, थांबा थांबा थांबा, काहीतरी चांगला विचार करू की अरे यार हे कसं सॉर्ट करता येईल, हे कसं सॉल्व सोल्युशन काढता येईल. असं जर का प्लॅनिंग केलं ना तर प्रश्न सुटतील. खूप लोक मला चावडीत भेटायला येतात, उद्योग मंथनला येतात, वेगवेगळे ट्रेनिंग आम्हाला नेहमी विचारतात, सर कन्फ्युजन आहे, आणि ते कन्फ्युजनात ताण क्रिएट करत आहे, स्ट्रेस क्रिएट करत आहे. म्हणजे चावडीत फक्त आम्ही बिझनेसचं ट्रेनिंग देतो असं नाही बरं का, सगळ्याच लेवलवर. कारण मला असं वाटतं की बिझनेस सुरू करणं म्हणजे माइंडसेटवर खूप काम करावं लागतं. खरं की खोटं? किती लोकांना वाटतं मी बरोबर बोलतोय? कमेंट करून सांगाल मी बरोबर बोलतोय का? फक्त मशिनरी, फक्त सेटअप नाही करू शकत. आपल्याला आपलं मेंटल पीस, आपली मेंटल पॉवर, माइंडफुलनेस खूप लागतो व्यवसाय सुरू करताना. चावडीमध्ये आम्ही कोर्सेसमध्ये चावडीचं सगळं कव्हर करतोय. प्रत्येक गोष्टीवर माझा खूप कोर इंटरेस्ट असतो, फोकस असतो की माइंडसेट स्ट्रॉंग राहायला पाहिजे, बाकी सगळं करता येईल. अख्खा करोडोचा बिझनेस उभा करू शकतो, पण पहिले आपली फाईट आपल्यासोबत आहे. मग ती फाईट जर थांबवायची असेल तर स्वतःला थांबवायला शिका. Let stop it. विचार करा की सोल्युशन काय करता येईल. Number one. Number two number two काय, खूप मोठी अचिव्हमेंटचा विचार न करता छोटे छोटे तुकडे पाडा प्रॉब्लेमचे. की एक मोठा प्रॉब्लेम आहे त्याला अर्धा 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 अर्ध तोडा. समजा उदाहरणार्थ की मला कोणाचे पैसे द्यायचे, दोन लाख रुपये पाच लाख रुपये द्यायचे, किंवा मला बिझनेस सुरू करायचा आहे त्याला पाच लाख रुपये लागतात आणि माझ्याकडे आत्ता पैसे नाही आहेत आणि त्यामुळे मी टेन्शनमध्ये आहे की यार कुठून तरी पाच लाख रुपये झाले तर काहीतरी होईल. नंतर पन्नास हजारात काहीतरी सुरू करू ना, पाच लाख नाही आहेत ना, पन्नास हजारांनी स्टार्टअप करू, सोपं होईल, राईट? ब्रेक करा तुमचा प्रॉब्लेम. जर तुम्ही स्टार्टअप फेजमध्ये असाल, काही लोक ज्यांनी बिझनेस सुरू केला ती लोक भेटत असतील ना, त्यांना पण माझं हे सजेशन आहे, ब्रेक the problem. की प्रॉब्लेमला तोडा, तुकडे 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 करा आणि विचार करा की तुकडे होऊ शकतात यार ह्या प्रॉब्लेमचे. माझं एक शेवटचं लक्षात ठेवायचं वाक्य, कोणत्याही मोठा प्रॉब्लेम हा तुमच्यापेक्षा मोठा नाही आहे. खरं की खोटं?
या जगात कोणताही प्रॉब्लेम आपल्यापेक्षा मोठा नाही आहे. हा विश्वास सगळ्यात पहिले स्वतःला सांगायला सुरुवात करा. थोडा वेळ लागतो, कारण डायजेस्ट व्हायला वेळ लागतो. आपलं मन निगेटिव्ह माइंड आपल्याला खूप निगेटिव्ह करत असतं. पण जर का तुम्ही ती एनर्जी क्रिएट केली, पाच एक सहा मिनटं थोडंसं स्वतःला करू शकतो करू शकतो करू शकतो जर केलं, ॲटोमॅटिकली रिझल्ट चांगले यायला लागतो. हे प्रॅक्टिकली होतं, कारण मी स्वतः करतो, केलंय बऱ्याच वेळा, असंख्य लोकांना सांगितलंय चावडीच्या माध्यमातून. नुसतं बिझनेस कोचिंग नाही करत आम्ही, तर मेंटल पीस मॅनेजमेंट सगळ्या गोष्टींवर काम करतो, कारण मला वाटतं तेही महत्त्वाचं आहे. त्यामुळं प्रॅक्टिकली ही ट्राय करून बघा, तुम्हाला पण फायदा होईल. काय काय करणार लक्षात आलं? सगळ्यात पहिले फोन बंद, नंबर टू जागा बदलायची, नंबर थ्री एखाद ग्लास पाणी प्या, अजून तो एक ऑप्शन आहे, पाणी प्या आणि याच्यावरती विचार करू शका how to solve this problem. Problem आहे, ओके आहे, आता सोल्युशन काय काय आहेत. काल जरी विचार केला असेल की नाही मला सोल्युशन सापडत नाही, मला सापडेल काहीतरी सोल्युशन आहे, सोल्युशन काय असू शकतं काय असू शकतं, असा पॉझिटिव्ह विचार करायला सुरुवात करा. एक पाच दहा मिनिटं ही प्रोसेस करा, रिझल्ट येतील. व्यवसायात निर्णय घेताना पण ह्याच गोष्टी वापरा. व्यवसायात तुम्ही पुढं पाऊल टाकताना याच गोष्टी वापरा. नाही कोडं सुटलं ना तर चर्चा करा, मग चर्चा करा, पण कोणाशी कोणाशी नाही, स्वतःशी. रात्री झोपताना प्रयत्न करा, कारण तुमच्या एवढा स्ट्रॉंग तुमचा मित्र, तुमच्या एवढा स्ट्रॉंग तुमचा सपोर्टर या जगात कोणीच नाही आहे. जो प्रश्न तुम्ही सोडू शकाल, कारण प्रश्न तुमचा आहे, त्याची डीप प्रॉब्लेम्स तुम्हाला माहिती आहेत, डीप पॉकेट्स तुम्हाला माहिती आहेत, सोडवायचं कसं हे पण तुम्हीच जास्त चांगल्या पद्धतीने करू शकाल. नाहीच जर सुटला तर मग आमच्यासारखा कोणीतरी मित्र असेल जो हेल्प करेल, पण तुम्ही तुमच्या स्वतःवर विश्वास ठेवा, निश्चित तुम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉर्ट आउट करू शकता. जमेल ना? करताल ना? केल्यावर आणि जर रिझल्ट आला तर मला या व्हिडिओखाली डेफिनेटली कमेंट करून सांगा. मी अशा ज्या मोटिवेशनल किंवा माझ्या पर्सनल लाईफशी निगडीत ज्या अशा व्हिडिओ करतो या आवडतात ना तुम्हाला, तेही मला कृपया करून सांगा बरं का, की मी फक्त स्टार्टअप विषयीच बोलावं, हेही मला कृपया करून एक मित्र म्हणून सांगाल का, माझ्यासाठी तेवढी एक गोष्ट कराल का, की तुम्हाला असंही मी कंटेंट दिलेलं आवडतं का, यावर चर्चा केलेली आवडते का, की फक्त बिझनेस आयडियाज बिझनेस विषयीच मी बोललं पाहिजे, हेही मला थोडंसं सांगा. बोलूयात आपण नक्की. ठीक आहे, तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा, निश्चित तुम्ही तुमचे प्रॉब्लेम, तुमचं टेन्शन, स्ट्रेस कमी करू शकाल. Thank you.